मित्रांनो, स्वामी आता तुमचे भाग्य पलटवणार आहेत. जर हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला असेल तर विश्वास ठेवा की स्वामींकडून आलेली ही हाक आहे, हा योगायोग नाही. स्वामी स्वतः तुम्हाला थांबून काहीतरी सांगू इच्छितात की आता सर्व काही तुमच्या आयुष्यात बदलणार आहे. या क्षणापूर्वी तुम्ही दुसऱ्या कामात व्यस्त असाल, कदाचित तुम्ही काही टेन्शनमध्ये, तणावात असाल, गोंधळलेले असाल किंवा असंच मोबाईल स्क्रोल करत असाल. पण हा व्हिडिओ अचानक तुमच्यासमोर आला कारण तुमच्या आयुष्यात ते पण आता मिळणार आहे ज्याचे पान कित्येकही वर्षापासून रिकामे होते, आता ते भरले जाणार आहे. कदाचित स्वतःला तुटलेले समजत असाल, तुम्हाला कदाचित अजूनही तुमचे योग्य स्थान मिळाले नसेल. पण मित्रांनो, या व्हिडिओद्वारे तुमच्या आयुष्यात अनेक गुप्त बदल सुरू होणार आहे. हे ते अदृश्य शक्तीचे चिन्ह आहे जे तुमच्यासाठी कार्य करत आहे. जी शक्ती आजपर्यंत तुमच्या कर्माची गणना करत होती, तिने तुमचे अश्रू पुसले आहेत, तिने तुमच्या प्रार्थना ऐकल्या आहेत. आता वेळ आली आहे जेव्हा स्वामी स्वतः तुमच्या बाजूने निर्णय घेणार आहेत. आणि म्हणून हा व्हिडिओ अपूर्ण सोडणे म्हणजे तुमच्यासाठी उघडणारे दार बंद नशिबाचे ते बंद करण्यासाठी आहे. तुम्हाला माहीत नाही की हा व्हिडिओ तुमच्यासाठी काय घेऊन येतो, पण जेव्हा तुम्ही तो शेवटपर्यंत ऐकाल तेव्हा तुम्ही स्वतःला म्हणाल की मी बदललो आहे, पण मी काहीतरी उघडल्या, काहीतरी खूप खोल, खूप खरे गमावले आहे. तर थांबा, आता सर्व काही सोडून द्या, कारण पुढील काही मिनिटे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलू शकतात. हा व्हिडिओ केवळ अशा लोकांसाठी आहे ज्यांच्या आयुष्यात आता मोठा बदल होणार आहे. स्वामी तुम्हाला आज काहीतरी खूप खास गोष्ट सांगू इच्छिता आणि ही कोणतीही सामान्य गोष्ट नाही. ही ती चिन्हे आहेत जी तुमचे नशीब बदलत असताना दिसतात. तुमच्या सभोवतालची प्रत्येक ऊर्जा आज बदलत आहे. स्वामी तुम्हाला सांगत आहेत की आता आणखी वाट पाहू नका. आता तुमची जागृत होण्याची वेळ आहे. तुम्ही आता पूर्वीसारखे राहिले नाहीत. तुम्ही खूप काही सहन केले आहे आणि प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही आतून तुटलेले वाटले तेव्हाही तुम्ही कोणाला काहीही सांगितले नाही, शांतता ठेवली आणि स्वामींची सर्वोच्च प्रार्थना तुम्ही केली आणि ती शांतता आता ऐकली गेली आहे. आज स्वामी तुम्हाला थांबून हे सांगत आहे की माझ्या बाळा, तयार व्हा.
जे काही तुम्ही कल्पनाही केली नव्हती ते आता तुमच्या दिशेने धावत येत आहे. खूप वेळ झालं नाही का तुम्ही हसणे थांबवले होते? कधी कधी मी स्वतःला विचारायचो, माझी कहाणी इथे संपली का? माझ्यासोबतच कधीच काही चांगले घडणार नाही का? खरंच कोणी ऐकत आहे का? तर ऐका, होय, कोणीतरी आहे आणि तो तुम्हाला आज हा संदेश देत आहे. असे नशिबात बदल होणार आहे. जसे हे शब्द तुमच्या कानावर पडतात, तुमच्या आत्म्यात लपलेला प्रकाश जागृत होत आहे. जी काही अडथळे होते ते आता एक एक करून दूर होतील. जी दारे बंद होती ती आता आपोआप उघडायला लागतील. जे मार्ग हरवले होते ते आता तुमच्या समोर आपोआप दिसू लागतील. स्वामी म्हणतात, मी आता तुमच्यासोबत चालण्यासाठी आलेलो आहे. माझ्यावरती विश्वास ठेव. तुझ्या प्रत्येक वेदना, प्रत्येक प्रार्थना, प्रत्येक अश्रू मी पाहिले आहे. आता त्यांची उत्तरे तुला मिळणार आहेत. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी कठीण दुःखाची काळ रात्र संपली आहे आणि आता आनंदाची पहाट होणार आहे. पुढील काही दिवसात काय होणार आहे याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. अशा संधी येतील ज्या तुमच्याजवळ कधीच आल्या नाहीत. तुमच्या आयुष्यात अशा गोष्टी घडतील ज्यांची तुम्ही कधी कल्पनाही केली नाही. स्वामी आता तुमचे नशीब नवीन दिशेने वळवत आहेत. ज्या लोकांनी तुम्हाला गैरसमज करून सोडले, ज्यांनी तुमच्या संघर्षाकडे दुर्लक्ष केले, आता ते सर्व पाहतील की तुम्ही कोण होतात. तुमच्यातील शक्ती यापुढे लपलेली राहणार नाही. होय, स्वामी आज म्हणत आहेत, बाळा, आता तुमच्या नावाने गोष्टी बदलतील. जिथे जाल तिथे प्रकाश आपोआप चमकेल. ज्यांच्याबद्दल तुमच्या आयुष्यातही प्रकाश दिसेल. तुम्ही आता केवळ एक व्यक्ती नाही आहात, तुम्ही या स्वामींना चालवणाऱ्या शक्तीचे माध्यम आहात. तुमचे येणारे दिवस चमत्कारापेक्षा कमी नसतील. फक्त तुम्ही स्वतःचा विश्वास गमावू नका. तुम्हाला न दिसणाऱ्या गोष्टीसुद्धा आता शक्य होणार आहेत, कारण साक्षात स्वामी आई तुमच्यासोबत कार्य करत आहे. लोकांना तुमच्याकडे पाठवत आहे, नवीन संधी निर्माण करत आहे, तो मार्ग बनवत आहे. आता एक क्षण येईल जेव्हा तुम्ही मागे वळून स्वतःला म्हणाल, मी हार मानली नाही. सुदैवाने मी स्वामींचा आवाज ऐकला आणि हा व्हिडिओ जो तुम्ही आज पाहत आहात तो त्या बदलाची सुरुवात आहे. तो बदल तुम्ही आता कायमच अनुभवणार आहात. त्यासाठी तुम्हाला ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करून ठेवावं लागेल. कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला देखील तुम्ही विसरू नका.
कारण आता तुमचे आयुष्य बदलण्यास सज्ज होत आहे. आता इथून पुढे सर्व काही बदलेल. तुमचे विचार, तुमची वेळ, तुमच्या आयुष्यातील लोक, तुमचे नशीब. जे तुम्ही गमावले ते शंभर पट आता परत मिळणार आहे. ज्याने तुम्हाला तोडले ते आता तुम्हाला घडवेल. कारण स्वामी कधीही चुका करूत नाही. त्यांना माहीत आहे की कधी काय द्यायचे आणि आता तुझी ती वेळ आली आहे. असे स्वामी म्हणत आहे की बाळा, आता मी तुमचे नाव चमत्कारांच्या यादीत लिहित आहे. जर हा व्हिडिओ तुमच्या डोळ्यासमोर आला असेल तर हा योगायोग नाही. बऱ्याच वेळा आपण विचार करतो की बदल कधी होईल, ती चांगली बातमी मी कधी ऐकेल जो माझे संपूर्ण आयुष्य बदलेल. तर ऐक, हाच तो टर्न पॉइंट आहे तुझे आयुष्य बदलण्यासाठी. आतापर्यंत जे काही घडले आहे ते तुम्हाला मजबूत करण्यासाठी होते. आता जे काही होईल ते तुम्हाला चमत्कार दाखवण्यासाठी आहे. आता ज्यांनी तुमच्याकडे दुर्लक्ष केले त्यांना तुम्ही सहन केलेल्या गोष्टींचे परिणाम भोगावे लागतील. ज्याने तुमचे कौतुक केले नाही तो आता तुमच्याशी जोडला जाईल आणि तुमची तळमळ करेल, तुमच्या सोबत राहण्यासाठी तो तडपेल. आता तो तुमच्या प्रकाशात स्वतःला हरवलेला आढळेल. हे सर्व असेच घडत नाही. तुमच्यातील ऊर्जा प्रेम आणि स्वामींशी जोडले गेले आहे. जेव्हा मानवाची ऊर्जा स्वामींशी जोडली जाते तेव्हा ते फक्त जीवन जगत नाही, तो जीवन बदलतो. कारण साक्षात स्वामी माऊली त्यांच्या आयुष्यात येत असतात चमत्कार करण्यासाठी. हा चमत्कार अनुभवायचा असेल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.